नमस्कार, Digital Agro Academy या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. आज सतरा जून दोन हजार चोवीसला नेमका राज्यामध्ये पावसाचा प्रभाव कशा प्रकारचा राहणार आहे, कोणत्या भागामध्ये अतिशय मुसळधार, कोणत्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा, तर कोणत्या भागामध्ये पावसाची तीव्रता ही कमी राहील याची संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. त्याचबरोबर हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेला त्यांचा नवीन हवामान अंदाज काय आहे आणि हवामान खात्याचा इशारा काय आहे तो सुद्धा सविस्तरपणे बघणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील ती तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर सर्वात आधी जाऊन सर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या ज्या अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर आज राज्यामध्ये जे आहे सतरा जून दोन हजार चोवीस, सतरा जून दोन हजार तेवीसला राज्यातील अनेक भागांमध्ये मुसळधार पावसाचे संकेत त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. विशेष करून जो भाग आहे तो म्हणजे मराठवाडा, त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, ठाणे, पालघर हा परिसर, त्याच्यानंतर कोकण आणि विदर्भाचा काही भाग, या भागामध्ये आजच्या तारखेमध्ये अतिशय जोरदार आणि मुसळधार अशा प्रकारचा पाऊस होणार आहे. पावसाचं स्वरूप जे आहे ते मेघगर्जनेसह व काहीशा प्रमाणात वादळी वाऱ्यासह त्या ठिकाणी असेल. अनेक भागांमध्ये जे आहे सतर्कतेचा इशारा सुद्धा जाहीर करण्यात आलेला आहे. हवामान खात्याने जे आहे अनेक भागांना अलर्ट सुद्धा दिलेले आहेत. त्यामुळं जे आहे आज काही भागांमध्ये आपल्याला पावसाची तीव्रता ही अधिक तर बघायला मिळेल, तर काही भागांमध्ये जे आहे पावसाची तीव्रता ही कमी असणार आहे. काही भागांमध्ये वातावरण स्वच्छ असेल तर काही भागांमध्ये पाऊस आपल्याला बघायला मिळणार नाही. यामध्ये जर आपण एकेका भागाचा विचार केला तर विदर्भातील पूर्व विदर्भाचा जो भाग आहे त्याच्यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या परिसरामध्ये आज आपल्याला जे आहे दुपारी दोन वाजेपर्यंत स्वच्छ वातावरण त्या ठिकाणी बघायला मिळेल. काही भागांमध्ये उन्हाचा प्रभाव देखील असेल, मात्र त्यानंतर जे आहे ढगाळ वातावरण निर्माण होऊन काही भागांमध्ये दुपारी चार वाजल्यानंतर तर काही भागांमध्ये रात्रीच्या वेळेस पावसाची सक्रियता आपल्याला बघायला मिळेल. पावसाचा जोर मध्यम स्वरूपाचा राहील, मेघगर्जनेसह पावसाची सक्रियता बघायला मिळणार आहे. त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे पश्चिम विदर्भाचा. पश्चिम विदर्भामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा हा जो संपूर्ण भाग आहे या भागामध्ये देखील आपल्याला समान परिस्थिती बघायला मिळेल. दुपारी एक ते दोन वाजेपर्यंत काही भागांमध्ये उन्हाचा प्रभाव बघायला मिळेल, तर अनेक भागांमध्ये ढगाळ वातावरण आज दिवसभर सक्रिय राहील. त्यानंतर जे आहे सायंकाळच्या वेळेस अनेक भागांमध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची सक्रियता बघायला मिळेल, तर काही भागांमध्ये रात्री दहा वाजल्यानंतर मुसळधार पावसाचे संकेत देण्यात आलेले आहेत.
त्यानंतर मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील आज आपल्याला जे आहे काहीशा प्रमाणामध्ये जे वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची सक्रियता बघायला मिळेल. मग हे बा पावसाची सक्रियता मात्र क्वचित काही भागांमध्ये असणार आहे. बाकी इतरत्र भागांमध्ये पावसाची रिमझिम बघायला मिळेल किंवा वातावरण हे स्वच्छ राहील, पावसाची सक्रियता नसणार आहे. त्यानंतर जो भाग आहे तो म्हणजे लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील आज दिवसभर ढगाळ वातावरणाचा परिणाम बघायला मिळेल. काही भागांमध्ये रिमझिम तर काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची जी सक्रियता आहे ती सक्रियता वर्तवण्यात आलेली आहे. त्यानंतर मध्य महाराष्ट्राचा विचार जर केला तर त्याच्यामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर या भागामध्ये पावसाचा जोर थोडा कमी झालेला असणार आहे. गेल्या बहात्तर तासांच्या तुलनेत पावसाची सक्रियता जी आहे ती या भागामध्ये कमी झालेली असेल. मात्र सातारा व सांगली परिसरामध्ये आपल्याला मुसळधार पावसाचे संकेत जे आहे ते सायंकाळी पाच ते सहा वाजल्याच्या दरम्यान देण्यात आलेले आहे. ढगाळ वातावरणाचा परिणाम मात्र संपूर्ण भागात जो आहे तो दिवसभर आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतरचा भाग आहे तो म्हणजे कोकणाचा. कोकणामध्ये आपल्याला रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड हा जो परिसर आहे या परिसरामध्ये पावसाची सक्रियता वर्तवण्यात आलेली आहे. तसेच समुद्र किनारपट्टीलगतच्या भागांना सतर्कतेचा इशारा हवामान खात्याकडून जाहीर करण्यात आलेला आहे. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे व नगरच्या परिसरामध्ये देखील आज दिवसभर ढगाळ वातावरण सक्रिय राहून अनेक भागांमध्ये मध्यम स्वरूपाच्या, काही भागांमध्ये रिमझिम अशा प्रकारच्या पावसाच्या पावसाची सक्रियता त्या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील आपल्याला आज जे आहे अनेक भागांमध्ये मुसळधार अशा प्रकारचा पाऊस जो आहे तो दुपारी चार वाजल्यानंतर सक्रिय झालेला दिसून येईल. तर काही भागांमध्ये जे आहे सकाळी जे आहे दहा ते अकरा वाजल्यापासूनच पावसाला सुरुवात झालेली असणार आहे. काही भागांमध्ये रिमझिम तर काही भागांमध्ये मुसळधार अशा प्रकारच्या पावसाची सक्रिय भागात असणार आहे. त्यानंतर उत्तर महाराष्ट्राचा जर विचार केला, उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वरचा जो भाग आहे या भागामध्ये देखील मोठ्या पावसाची सक्रियता जी आहे ती काही क्वचित भागांमध्ये वर्तवण्यात आली आहे. डोंगराळ भागामध्ये जे आहे मोठ्या प्रमाणावर पाऊस होण्याची शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. बाकी इतरत्र भागांमध्ये ढगाळ वातावरण सक्रिय राहून त्यानंतर रिमझिम पावसाची सक्रियता आपल्याला काही भागांमध्ये बघायला मिळेल. त्यानंतर धुळे, नंदुरबार, जळगाव, खानदेश, भुसावळ हा जो भाग आहे या भागामध्ये आज मात्र दिवसभर आपल्याला जे आहे काही भागांमध्ये उन्हाचा प्रभाव तर काही भागांमध्ये जे आहे दुपारी दोन ते तीन वाजल्यानंतर ढगाळ वातावरण सक्रिय झालेलं दिसून येईल व रात्रीच्या वेळेस मध्यम स्वरूपाच्या मुसळधार पावसाची सक्रियता जी आहे ती या भागामध्ये वर्तवण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये आज जे आहे सतरा जून दोन हजार चोवीसला पावसाची अपडेट राहणार आहे. अनेक भागांमध्ये अतिशय मुसळधार तर काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा रिमझिम अशा स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तर ही अपडेट आपण सविस्तरपणे या ठिकाणी बघलेली बघितली आहे. त्यानंतर तुम्हाला तुम्ही जर आत्तापर्यंत देखील आमच्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात एका नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.